उत्पादन शुल्क विभागातर्फे अर्णी व धनगरवाडीसह जिल्ह्याभरात चौदा ठिकाणी छापेमारी करून गावठी दारू बनवण्याचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. याविषयीची अधिक माहिती रविवार दिनांक चोवीस मार्च रोजी सायंकाळी साडेसात वाजता राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक स्वाती काकडे यांनी प्रसारमाध्यमांना दिली. राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे रविवारी चोवीस मार्च रोजी आर्णी व धनगरवाडी परिसरासह जिल्हाभरात जवळपास चौदा ठिकाणी हातभट्ट्या उद्ध्वस्त करण्यात आल्या. त्यावेळी विविध ठिकाणी ही छापेमारी करण्यात आली असून त्यामध्ये पंधरा गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या गुन्ह्यांमध्ये दारू बनवणे व विक्री करणे या दोघांचाही समावेश आहे. या चौदा ठिकाणी छापेमारी दरम्यान दारू बनवण्याचे विविध साहित्य देखील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकातर्फे जप्त करण्यात आले आहे. या कारवाई दरम्यान जवळपास तेरा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याचबरोबर जवळपास सहाशे पंच्याऐंशी लिटर दारू पोलिसांनी या कारवाई दरम्यान उद्ध्वस्त केली आहे. या कारवाई दरम्यान जवळपास पाच लाख एकोणतीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. त्याचबरोबर नागरिकांना गावठी दारू भट्टी संदर्भातील माहिती देण्याचे देखील आवाहन करण्यात आले आहे. त्याचबरोबर माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवण्यात येईल असे देखील राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे सांगण्यात आले आहे.